नमस्कार, मी भाग्यश्री. आज आले शेतामध्ये, तर मस्त अशी कुंदराची भाजी दिसली आपल्याला. ही रान भा भाजी आहे, तर मस्त आपण खुडून घेऊ. अशी असते कुंदराची भाजी, खायला चवीला एकदम छान लागती. मावशीनी पण लय मोठी भाजी आणून दिली मला उपटून, मला सापडा ना लवकर.
छान आहे कर.
कवळी कवळी आहे मस्त. याचे पानं घ्यायचे असे खुडून, शेंडे शेंडे असे शेंडे शेंडे कवळे कवळे खुडून घ्यायचे. तर असे किडके पण पान काढून टाकायचे. हे पहा, मी आता एवढी चाळण भरून भाजी खुडून घेते.
धर, छान भाजी घे.
हे पहा, भरपूर अशी भाजी निघाली, बरीच उपटून आणून दिली. मस्त अशी कवळी कवळी आहे. मी फक्त कवळे कवळे शेंडे खुडून घेते, चांगली चांगली. खायला एकदम चवदार लागते, रोज खाल्ली तरी कंटाळणार नाही माणूस. त्याला पहा, असं बी आलंय, थोडासा गुलाबी रंग आलाय त्याला वरून. हे पहा, मस्त. आता हिला गरम गरम हिरवी मिरचीची बनवणार आहे. मस्त असे मोठे मोठे सरूचे झाड आहेत, खूप पोपट येते तिथं बसायला. तर आपली मस्त भाजी खुडून आणली, बहिणी धुवून पण घेतली. बाई परत एकदा धुवायची भाजी आणि धुवा मग.
धुवायची ना. आता कढई मांडी ते.
अगोदर कढई ठेवू राहिल्या, जाळ चाललाय. आपण नळा खालूनच आणली धुवून, पण परत एकदा बाई म्हणे अजून एकदा चांगल्या पाण्याने धुवू. रानभाजीच आहे ही पण,
कुंदराची भाजी म्हणते तिला.
हा कुंदराची भाजी म्हणते. तर
रानातच उगती ती.
बाई काय करायचं अगोदर तिला
हिला आता ये ना शिजून घ्यायची आपल्याला.
थोडी अशी गरम करून घ्यायची,
शिजून घ्यायची, मग नंतर पिळून घ्यायची.
चवीला एकदम छान लागते ही भाजी. आज बैलासोबत मावशी पण आलेल्या आहेत. मावशी लसूण सोलत्यात तोपर्यंत.
थोडी खालवर करून घ्यायची बाई. त्यासाठी काय काय लागतंय आपल्याला भाजीला?
भाजीला मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा, शेंगदाणे घ्यायचे थोडेसे, लसूण, मीठ, मिरच्या
हे पहा इथं घेतलेलं आहे. एक कांडी लसणाची घेतली, आपल्या चवीनुसार मीठ घेतलंय, शेंगदाणे घेतले. तर आपल्याला शेंगदाणे थोडेच टाकायचे. इथं मी आणली वाटी भरून. आणि ह्या हिरव्या मिरच्या थोडी तिखटच करायची, भाजी तिखटच छान लागती. आणि आपल्याला लागणारं तेल तर थोडी परतून घेऊ राहिल्या बाई भाजी.
याला असं शिजून घ्यायची. ही रानची भाजी आता कशी होईल,
खायला कशी लागती.
एकदम छान.
मग ते आला मला पाहून पळून चालला तो पण. मस्त आता दिवस मावळायला गेलाय. भाजीला आपोआप पाणी सुटायला लागलंय आता. आता हेच पाणी आपल्याला थोडं पिळून घ्यायचंय नंतर.
किती मोठी होती आता, केवशिक झाली,
किती थोडी झाली आता, फुल कढई होती मागाशी.
लई थोडी होत असती शिजून. सापडत.
हिरवी मिरची लसूण ठेचून घेऊ राहिल्या मावशी.
भाजी शिजून झाली आता. आता आपण हे उतरून घेऊ, उतरून घेऊ, ताटात ओतून घेऊ.
चाळणीत का घेणार?
आणि पिळता येत नसते आपल्याला अशी ओतून घ्यायची.
पहा किती थोडीशी झाली, मस्त अशी शिजली. त्याला अंगचंच पाणी सुटलं होतं.
त्याला आपल्याला असं थोडंसं गार पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपले हात पोळत नाही. पाणी टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे अशी पिळायची,
थोडी गार होऊ द्या, गार होऊ द्या हात पोळण.
अशी पिळून घ्यायची.
चाळणीत अशी मोकळी करून घ्यायची आता. आधी पिळून घेते सगळी,
त्याला हे ना पिळून झाली, अशी आपल्याला मुटका झालेला मोकळा करून घ्यायचा तो.
पूर्ण मोकळी करून घ्यायची. फार कोरडी झाली आता ती पिळून घेतल्याच्या नंतर.
पुढे ठेवा मग आपल्याला कढाई मांडायची, तेल टाकून घ्यायचं अगोदर.
मिरची तळून घे.
हा, थोडं जादा टाकू. आपल्याला मिरची टाकून घ्यायची,
मिरची शेंगदाणे कच्चेच कुटलेत अगोदर.
मसाला मसाला टाकून घ्यायचा आहे.
लसूण, शेंगदाणे आणि मिरची आधी कच्चीच कुटली आणि नंतर तेलात तळून घेऊ राहिल्या. मस्त परतून घ्यायची आता.
आता आपल्याला याला मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्याच्या नंतर अशी करायची, म्हणजे ते सगळ्याला मीठ पोहोचत आपलं.
सगळ्या भाजीला मीठ पोचलं पाहिजे.
आपला मसाला आता तळून झाला. अशी मिरची चांगली तळून घ्यायची आणि नंतर त्याच्यात भाजी टाकून घ्यायची. आता भाजी टाकी त्या भाजी टाकल्याच्या नंतर असं हलवून घ्यायचं पूर्ण.
चांगली परतू परतू घ्यायची आता. थोडा जाळ कमी करायचा आहे.
भाजी तयार झाली. आता भाजी कशी झाली आम्ही खाऊन पाहणार आहेत. हा, दोघीजणी. भाकर पण आपली रानातच असती, त्याच्यामुळं आम्ही आता खाऊन पाहणार आणि तुम्हाला सांगणार आहेत कशी झाली ती.
कढई खालीच घ्या बाई उतरून.
अशी गरम गरम भाजी आणि बाजरीची भाकर रानात खायला एकदम चव येते.
हा ना,
हम्म. लय छान भाजी झाली बाईच्या.
हा का, दोघींनी केली.
हम्म. पण मग आता बाईने मटेरियल टाकलं ना त्याच्यात.
हा बाई कशी झाली?
एकदम सुंदर. अशी रानातली भाजी खायला इतकी मजा येते ना, त्यासाठी आम्ही रानात बनवून भाजी खातो.
रानात गेलं तरी चक्कर मारायला गेलं तरी पण भाज्या सापडतात आहे ना बाई,
आम्हाला रानात गेलं तरी भाज्या सापडा त्या आम्ही लगेच आणतो खुडून आणि करून खातो.
गरम गरम.
आणि रानात जेवण जेवायला पण भारी वाटतं.
रानातलं जेवणच लय सुंदर राहतं.
हम्म.
तर आपण उद्या कशाची भाजी बनवू?
म्हणून घासाची घासाची भाजी आणू आणि अशी सुंदर घासाची भाजी बनवून आपण जेवण करू.
बरं बरं.
तिची व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत या, आवडत्या का? आवडले तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
आपल्या गावची चव या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.